नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्कर्ष कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी केंद्र संचालक मनोज कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत तळोशी या गावी, ज्या ठिकाणी सद्गुरू महिला बचत गट यांच्यामार्फत भाजीपाला लागवड करण्यात करण्यात आलेली आहे आणि योग्य प्रकारे त्याचं नियोजन करून त्यांनी या ठिकाणी भाजीपाला लागवड करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीला त्यांना अर्थसहाय्य म्हणून भाजीपाला बियाण्याचे किट आणि शेती साहित्य, त्याचप्रमाणे ठिबक सिंचन चा संच आणि पाण्याची टाकी हे त्यांना अर्थसहाय्य म्हणून अंबुजा फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आलेलं आहे आणि त्याचं सुयोग्य असं नियोजन करून त्यांनी या ठिकाणी त्यांचे भाजीपाला लागवड केलेली आहे. सद्यस्थितीला आता टमॅटो, मिरची, वांगी, काकडी, पालक, कोथिंबीर, मिर मिरची यांच्याची त्यांनी लागवड केलेली आहे आ आणि खरोखर खूप सुंदर असं त्यांचं हे नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ता सध्या टमॅटो, मिरची आणि वांगी या यावरती नाग अळीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो आहे आणि त्याचं नियोजन म्हणून आपण त्यांना कीड रोग व्यवस्थापन कसं करायचं याची पुरेपूर आपण त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांना कोणत्या फवारण्या को कधी कराव्या याची आपण त्यांना माहिती दिलेली आहे. तरी याची पूर्ण नियोजन कशाप्रकारे त्यांनी केलेलं आहे ते त्यांच्या महिला बचत गटाच्या अध्यक्ष आपल्याला पुढे देतील, ते आपण पाहूया.
माझे बचत गट स श्री सद्गुरू अ, कृपा ब- बचत गट, गाव तळोशी. माझे नाव वैशाली महेश पार्टे. म- मी सद्गुरू कृपा बचत गटाचे अध्यक्ष आहे. आम्हाला हे रोपं आंबू अंबुजा अ, संस्थेकडून दिलेले आहे. छोटी छोटी रोपं दिलेली, टोमॅटोची, वांग्यांची, अ, ह्याचं बी दिलेलं आपलं पालकचं, ते आम्ही लावलेलं आहे. त्यांच्याकडून आम्हाला ठिबक संचक पण मिळालेलं आहे आणि टाकी पण दिलेली आहे पाण्याची. आणि आमचं आता सगळं प्रोसेस चालू आहे.